नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिक्षकी पेशाचं पावित्र्य राखणं प्रत्येकाचं कर्तव्य, माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांचं प्रतिपादन. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक कामासाठी सर्वतोपरी मदत करणार, मंत्री उदय सामंत यांची ग्वाही. जिल्ह्यातील पहिल्या तृतीयपंथीयांच्या बचत गटाची रत्नागिरीत स्थापना. आणि मी नाराज नाही, मी भाजपच्या वाटेवर आहे ही अफवा, माजी आमदार राजन साळवी यांचा खुलासा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिक्षण हा धंदा नाही, नोकरी नाही, तर तो एक पेशा आहे. त्याचं पावित्र्य राखणं आपल्या सर्वांचं कर्तव्य असल्याचं मत माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलं आहे.
ज्ञान कशासाठी आहे? ज्ञान ऐकायचं, आत्मसात करावं, समाजासाठी, आपल्यासाठी त्या ज्ञानाचा उपयोग करा, बुद्धीचा वापर करा, मेहनत परिश्रमाची जोड द्या आणि बुद्धीची ते त्याला जोड दिल्यास सर्व साध्य होतं. आणि साध्य करणारापैकी मी एक आहे.
मी एक आहे आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, या सर्व जणांना समाजामध्ये स्थान हे मी सांगेन अतिशय आदरणीय आहे. शिक्षण क्षेत्रातली माणसं, शिक्षण हा धंदा नाही, नोकरी नाही, तो पेशा आहे. शिक्षण हा पेशा आहे, त्याचं पावित्र्य राखणं आपलं सर्वांचं काम आहे. शिक्षण क्षेत्रातील शिक्षक असो, प्राचार्य असो, संस्था चालक असो, पावित्र्य राखलं पाहिजे. कशी संस्था चालवावी, मुलांना कसं 2.5 लाख मुलांना घडवायचं. मूर्तिकारांनी 5-10 मूर्त्या तयार करतात, त्याला अभिमान आहे, वाह मी काय मूर्ती गणरायाची घडवली. लोक पाहतात, कौतुक करतात कलेचं. तुमची कला आहे, शिक्षण देणं ही कला आहे, आर्ट आहे, ते तुम्ही दिलं, असंख्य घडले. उद्या आमचा म्हणाला, मलाही माझे विद्यार्थी इथला मला अभिमान आहे. माणूस घडल्यानंतर तो अभिमान म्हणतो, पण घडवण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं आहे, तुम्हाला त्याच्यापेक्षा दसपटीने अभिमान असलाय. बघा, या उदयला आम्ही घडवलं. उदय आज उद्योगमंत्री आहे महाराष्ट्राचा. मग त्या उदय आमच्या रत्नागिरीतला, आमच्या शाळेतला, आम्ही शिकवला त्याला. हा अभिमान बाळगण्यासारखं. काही लोकांना काय राहत नाही, काय आलं त्याच्यात, काय झालं नाही. उदय मंत्रीपर्यंत पदापर्यंत पोचवण्यापर्यंत त्याला किती कष्ट घ्यावे लागले, कुटुंबाला किती लागले, समाजाला, पक्षाला, कार्यकर्त्यांना. ही साखळी जरा आठवावं, मग घमेंड एखाद्याबद्दल, गर्व एकाबद्दल, अभिमान बाळगणं किती सोयीचं आहे हे कळतं, तेव्हा कळतं.
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या सौ गोदुताई जांभेकर विद्यालयाचा शताब्दी महोत्सव समारोप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मंत्री उदय सामंत, संस्थेच्या कार्याध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन, कार्यवाह सतीश शेवडे, सहकार्यवाह प्रशांत दुदगीकर, संस्थेचे उपाध्यक्ष विलास पाटणे, मुकुंद जोशी आदी उपस्थित होते. यावेळी कार्यवाह सतीश शेवडे यांनी आपल्या मनोगतात 100 वर्षाची कारकीर्द आमच्या सर्वांच्या दृष्टीनं भाग्याची आहे असं सांगितलं.
खरं तर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या शाळेची स्थापना झाली. मगाशी प्रास्ताविकामध्ये सांगितल्याप्रमाणे अनेक कर्मठ लोकांकडून त्राससुद्धा सहन करावा लागला, तरीही बाबूराव जोशी आणि मालतीबाई जोशी यांनी जिद्द सोडली नाही आणि हा शिक्षणाचा यज्ञ त्यांनी सुरू ठेवला. खरं तर सर्वच शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना संस्थाचालक म्हणून किती यातना सहन कराव्या लागल्या त्या आपण नीलाताई जोशी यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये वाचताना समजतं.
मालतीबाई जोशी आणि बाबूराव जोशी यांनी त्यानंतरच्या कालामध्ये 1933 साली संस्थेची स्थापना केली. गोखले जोगळेकर महाविद्यालय स्थापन झालं, शिर्के हायस्कूल स्थापन झालं आणि रत्नागिरीमध्ये खऱ्या अर्थानं शिक्षणाची दारं सर्वांसाठी खुली केली. खरं तर बाबूराव जोशी, मालतीबाई जोशी यांचं गाव होतं देवरुख, परंतु शैक्षणिक क्षेत्रासाठी त्यांनी निवडलं ते रत्नागिरी आणि म्हणून रत्नागिरीकरांवर या जोशी कुटुंबियांचे खूप उपकार आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि या सगळ्याची दखल त्यावेळच्या शासनानं घेतली आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन तत्कालीन राष्ट्रपती यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार त्या ठिकाणी प्राप्त झाला. मला वाटतं रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या इतिहासातली ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि आत्ताची 100 वर्षाची कारकीर्द ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत भाग्याची आहे, कारण अशा वेळेला आपण सर्वच जण या संस्थेचे घटक म्हणून काम करतोय.
दरम्यान रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक कामासाठी लागेल ते सहकार्य करण्याचं आश्वासन या संस्थेचा माजी विद्यार्थी या नात्यानं मी देत असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं.
आणि जी संस्था ज्या व्यक्तीनं स्थापन केली त्या व्यक्तीला जर पद्मश्री द्यायचा असेल तर तुम्हाला अन्य ठिकाणी जायची आवश्यकता नाही. महाराष्ट्र शासनाच्या पद्म पुरस्कार जाहीर करण्याच्या कमिटीवर मी स्वतः आहे. त्याच्यामुळं मी आपल्याला शब्द देतो की माझ्या शिफारसीचं पत्र पुढच्या 24 तासाच्या आत राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि त्याची एक कॉपी माननीय राणेसाहेबांकडे जाईल. कारण शासनानं ही शिफारस केल्यानंतर केंद्र शासन जाहीर करत असतं की पद्मश्री पुरस्कार कोणाला द्यायचं, पण शासनाकडनं, महायुतीच्या सरकारकडनं महाराष्ट्रामध्ये त्याला आडकाठी येणार नाही याचा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वप्रथम व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना आणि रत्नागिरीकरांना देखील देतो. कारण शेवटी मी माजी विद्यार्थी म्हणून ज्या कॉलेजमध्ये शिकलो त्याच कॉलेजमधनं मी संघर्ष शिकलो, त्याच कॉलेजमधनं मी नम्रता शिकलो, त्याच कॉलेजमध्ये किती संकटावर मात करून कसं निवडून यायचं हे मी शिकलो. त्याच्यामुळं तुम्ही त्याची चिंता करू नका. हा पद्मश्री पुरस्कार नक्की केंद्र शासनाकडनं राणेसाहेब त्याचा पाठपुरावा करतील हा देखील विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
यावेळी माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे आणि मंत्री उदय सामंत यांचा सत्कार संस्थेच्या कार्याध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन आणि कार्यवाह सतीश शेवडे यांच्या हस्ते करण्यात आला.
खासदार नारायण राणे यांनी पर्यटनाच्या माध्यमातून कसा विकास करता येईल हे नागरिकांना शिक्षकांनी समजावून सांगितलं पाहिजे असं सांगत ते पुढे म्हणाले,
गोष्टी आपण लोकांना प्रबोधन करणं, त्याची माहिती देणं, वातावरण तयार करणं रत्नागिरी जिल्हे विकासाच्या मार्गावर, या मार्गावर प्रवचन लोकांची ठेवा, लोकांची ठेवायला पाहिजे, शिक्षक वर्गाने जायला पाहिजे. मी शनिवार शिक्षकांचा सिंधुदुर्गातला घ्यायचो, त्यांना विषय द्यायचो, ठिकठिकाणी गावात जा, पर्यटन म्हणजे काय, पण येणारा पर्यटक हा पर्यटक म्हणू नका, ती लक्ष्मी समजा, कारण पैसे खर्च करतो. एक आठवडा परदेशी पर्यटक आपल्या कोकणात आत्ता आला ना तर किमान 5 लाख रुपये त्याला आठवड्याला लागतात, हॉटेल बिटेल जाणं फिरणं सगळं 5 लाख, म्हणजे 5 लाख इथे देऊन तो परत जातो. ते 5 लाख वेगळ्या मार्गाने आपल्या लोकांच्या खिशात जातात. असे 5 लाख पर्यटक आले तर आता आला आकडा परवा 31 याला डिसेंबरला 4-5 लाख कोकणात पर्यटक आले. म्हणजे पर्यटन करणं, औद्योगिक करणं, शिक्षण पार्क करणं, मी सांगेन शिक्षक पार्क करा आणि मी मागे लागणार त्यांच्या. मी मॅडमला प्रॉमिस केलं, मी आणि बोलूया शिक्षण पार्क करू, काही तज्ज्ञांना आपण घेऊ वेगळ्या देशातल्या, आपल्या इकडच्या शिक्षण तज्ज्ञ, आणि असा करू की देशात नाव होईल. देशातले विद्यार्थी, परदेशातले विद्यार्थी पुण्यात येतात, रत्नागिरीत का नको? पुण्यात येतात ना. आज पुण्यातले कॉलेज सगळे परदेशी विद्यार्थ्यांवर चालतात, रत्नागिरी का नाही? मानसिकता करा, प्रयत्न करा, योगदान द्या आणि मग आनंद व्यक्त करा. अय आम्ही घडवलं रत्नागिरी गर्वाने, असं व्हायला पाहिजे. शताब्दी महोत्सवातून शैक्षणिक प्रगतीचं मार्गदर्शन, प्रबोधन करा. आणि तुम्ही 2.5 लाख विद्यार्थ्यांना शिकवलंय, 2.5 लाख.
या कार्यक्रमाला शहरातील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पदाधिकारी, संस्थेचा कर्मचारी वर्ग आणि संस्थेतील आजी माजी विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवर आहे या सर्व बातम्या अफवा असून मी बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक राहणार असं प्रतिपादन माजी आमदार राजन साळवी यांनी केलं आहे.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे.
आणि आज आपण विधानसभा निवडणुका 24च्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी यांनी माध्यमांशी संवाद साधताना त्यांचा पराभव कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला असल्याचं सांगत वरिष्ठांनी त्याची योग्य ती दखल घेत कारणं शोधली पाहिजेत असं सांगितलं.
विधानसभा निवडणुकीचा पराभव आमच्या पदाधिकाऱ्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती ज्यांनी चुकीचं काम केलं असेल, कोणाकडे बोट दाखवत असतील तर अशा लोकांचं बाबतीमध्ये आत्मचिंतन करून वरिष्ठांनी यामध्ये लक्ष घालून 30 वर्ष असलेला हा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासायला कोण कारणीभूत आहेत याची कारणमीमांसा शोधली पाहिजे. आणि ज्यांनी ही परंपरा असलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची पक्षाची परंपरा ही खंडित केलेली आहे आणि दुर्दैवाने समोरच्या विरुद्ध पक्षाच्या उमेदवाराला मदत केलेली आहे, ह्याचा कुठेतरी त्यांनी सर्वे केला पाहिजे आणि सर्वे करून अशा असलेल्या व्यक्ती निघाल्या तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. ही मागणी आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे केलेली आहे आणि मी सुद्धा आपल्या माध्यमातून ही मागणी याच्या आधी केलेली आहे.
पण सर, असं कोण आहे, म्हणजे तुमचं कोणावर आहे रोष?
तुमचा रोख हा रोख नेमका कोणाकडे?
राजापूर असेल, लांजा असेल, रत्नागिरी असेल, ज्या ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवाराचा पराभव झाला त्या त्या ठिकाणी ते ते मुद्दे पुढे आलेले आहेत. त्या संबंधीची सविस्तरपणे या संबंधीचा अहवाल त्या त्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते विनायकराव साहेबांकडे सुपूर्द केलेला आहे. त्यांच्याकडनं भविष्यातल्या कालखंडामध्ये दोषी असतील दोषींवरती कारवाई, दोषी नसतील तर क्लीन चिट द्यावं अशा तऱ्हेची निश्चितपणे सर्व लोकांची मागणी आहे.
केंद्र आणि राज्य शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान रत्नागिरी नगर परिषद अंतर्गत किन्नर अस्मिता स्वयंसहायता बचत गट या जिल्ह्यातील पहिल्या तृतीयपंथीयांच्या बचत गटाची स्थापना नुकतीच करण्यात आली आहे.
यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त दीपक घाटे, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, समुदाय संघटक सारिका मिरकर, अशफाक गार्दी, संपदा सावंत, माजी नगरसेवक सुहेल मुकादम, CRP Janhavi Jadhav, Shivani Pawar, Nikita Jagtap, Mansi Shirwadkar, Shraddha Shinde, Sanvi Kamble, किन्नर समुदायाच्या गुरुनीता केणे, रेणुका चव्हाण, अनुराधा चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी अध्यक्षीय भाषणात जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते म्हणाले, हा बचत गट स्थापन करत राज्यात आणि इतर जिल्ह्यांसाठी आदर्शवत पाऊल टाकण्यात आलं आहे. या निमित्तानं उपेक्षित असणारा वर्ग समाजाच्या मुख्य प्रवाहात जोडला जात आहे. भविष्यकाळातही सगळ्यांच्या सोबतीनं निश्चितच प्रेरणादायी काम करू असं सांगत प्रशासनाच्या माध्यमातून विविध समस्या सोडवण्यासाठी सर्वजण आपल्यासोबत असतील असा विश्वास व्यक्त केला. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिक्षकी पेशाचं पावित्र्य राखणं प्रत्येकाचं कर्तव्य, माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांचं प्रतिपादन. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक कामासाठी सर्वतोपरी मदत करणार, मंत्री उदय सामंत यांची ग्वाही. जिल्ह्यातील पहिल्या तृतीयपंथीयांच्या बचत गटाची रत्नागिरीत स्थापना. आणि मी नाराज नाही, मी भाजपच्या वाटेवर आहे ही अफवा, माजी आमदार राजन साळवी यांचा खुलासा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.